yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. झेडपीचे सीईओ आणि मनपा आयुक्तांच्या बदलीची चर्चा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या अधिकाऱ्यांना तीन वर्ष पूर्ण झाली आहेत किंवा जे अधिकारी स्थानिक आहेत त्यांना बदलण्यासंदर्भात निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत. शिवाय शासनाने देखील तीस ऑगस्टपर्यंत बदल्या करा असे आदेश दिले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दोन वर्षे झाली की बदल्या केल्या जातात. त्यामुळे झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे आणि Solapur महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली होण्याची शक्यता आहे. Solapur जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सोलापुरात येऊन नुकतेच एक वर्ष तर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी नव्यानेच सोलापुरात आले आहेत आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार हे देखील सहा महिन्यांपूर्वीच आले आहेत. त्यामुळे आता झेडपी आणि महापालिका आयुक्त यांच्या बदलीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Solapur चे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आज बोलावली शांतता कमिटीची बैठक. सोलापुरातील एका बोगस डॉक्टरवर महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पेन्शनचा निर्णय झाल्यामुळे एकोणतीस ऑगस्टपासूनचा शासकीय कर्मचाऱ्यांचा संप करण्यात आला स्थगित. एक हजार तीनशे सदतीस कोटींच्या जळगाव येथील पाटील भाईचंद हिराचंद रायसोनी पतसंस्थेतील घोटाळ्याप्रकरणी तत्कालीन I P S अधिकारी भाग्यश्री नवटके यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. पीक कर्ज देण्यासाठी आडकाठी लावणाऱ्या धाराशिवमधील आठ बँकांवर जिल्हाधिकाऱ्यांनी दाखल केले गुन्हे. राज्यातील पहिली घटना. जिल्हाधिकारी ओंबासे यांच्या कामाचे होत आहे कौतुक.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे करण्यासाठी महाविकास आघाडीकडून संकेत. लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्यासाठी आठ सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री सोलापुरात येणार. Solapur महापालिकेतील माजी उपायुक्त आणि सध्या उल्हासनगर येथे अतिरिक्त आयुक्त पदावर कार्यरत असणाऱ्या जमीर लेंगरेकर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. सोलापुरातील सात रस्ता येथील गोविंद मेडिकलचा ताबा घेण्यासाठी दोन गटात झालेल्या हाणामारीत पंधरा जणांवर गुन्हे दाखल. दिल्लीत झाली बैठक. Solapur मुंबई, Solapur तिरुपती या ठिकाणी विमानसेवा सुरू होण्याची शक्यता. सोलापुरातील गंगामाई हॉस्पिटल समोरील अनधिकृत दुकाने महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने केली जमीनदोस्त. शरद पवारांच्या सुरक्षेची चर्चा होत असतानाच सरसंघचालक मोहन भागवतांची सुद्धा सुरक्षा वाढवली. थेट पीएम मोदी, अमित शहांच्या दर्जाची सुरक्षा. भाजप विरोधी पक्षात असता तर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाचं राजकारण केलं नसतं, पंकजा मुंडेंनी विरोधकांना सुनावलं. पुणे पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपी लाडक्या लेकासाठी अग्रवाल कुटुंबाच्या जोरदार हालचाली. न्यायालयाकडे मागितली पोर्शे कार आणि पासपोर्ट.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
गुजरातमध्ये पुराचा हाहाकार, आतापर्यंत तीस जण दगावले. दिल्ली एनसीआरमध्येही मुसळधार. अजित पवारांना भरसभेत मराठा आंदोलकांचा पुन्हा विरोध. हिंगोलीतील सभेत आरडाओरड, गोंधळ घालणाऱ्या चौदा आंदोलकांवर गुन्हे दाखल. आसाराम बापूवर सात दिवस माधवबाग आयुर्वेदिक केंद्रात उपचार. पोलिसांनी खोपोलीत सुरक्षा वाढवली. सावरपाडा एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत, आदिवासी असल्यामुळे वंचित राहिल्याचा आरोप. पुण्यातील बिल्डर अविनाश भोसलेंना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी दोन वर्षानंतर मिळाला जामीन.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार. मुंबईत ठाकरे गटाला सर्वाधिक बावीस जागा मिळण्याची शक्यता. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर लोकांना तत्वज्ञान सांगताना देवेंद्र फडणवीसांना लाज वाटत नाही, भास्कर जाधव यांची टीका. झहीर खान लखनौ सुपर जायंट्सच्या ताफ्यात सामील. I P L दोन हजार पंचवीस मध्ये लखनौ संघाचा मार्गदर्शक म्हणून दिसणार मैदानात. मुंबईतील विक्रोळीत देखभाल करणाऱ्या तरुणावरच कुत्र्याचा हल्ला, अडीच तास लचके तोडले, उपचारापूर्वीच तरुणाने जीव सोडला. मनसे वंचित नंतर आता आणखी महादेव जानकरांचा रासप पक्ष देखील स्वबळावर लढणार. महायुतीतील घटक पक्षाची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढण्याची तयारी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.